काय सांगाल ताई, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून असा दावा करण्यात येतोय की 4 लोक भाजपचे लोणावळा नगर परिषद चालवतात, हे 4 कार्यकर्ते म्हणजे भाजप नव्हे, असा त्यांनी थेट आरोप भाषणामध्ये केला आहे राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी. त्याबद्दल तुम्ही इथल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष होतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आरोप करणारे करत असतात आणि जो काम करतो त्याच्यावरच आरोप होतात. जो कामच करत नाही त्याच्यावर कधी आरोप केले जातात का? कारण आम्ही 4 लोक रोज जातो, लोकांच्या समस्याचं निवारण करतो आणि 5 वर्ष पण मी नगराध्यक्ष असल्यामुळे मला खडानखडा नगरपालिकेचं माहिती आहे. कारण मी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे, रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. कुणी जरी किती काय बोललं तरी हा आम्ही करतो ना. आणि आम्ही असं नाही म्हणत की आम्ही 4 जण, आमच्यावर अनेक लोक आहेत, त्यांना फक्त ती 4 जण म्हणायचा हे नाही आहे, पण आमच्याबरोबर जे अनेक लोक आहेत, अनेक पदाधिकारी आहेत, ज्याला वेळ भेटतो तसा तो वेळ देतो, परंतु आम्ही पूर्ण वेळ हा पार्टीसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही 4 लोक त्यांना नेहमीच दिसत असतो विरोधकांना.
केंद्र शासनाचा सुद्धा स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार मिळाला होता, मात्र आम्ही लोणावळा नगर परिषदेची जी बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला अनेकदा कचरा आणि अस्वच्छता पाहिल्याचं आम्हाला निदर्शनास आलं आहे. तर एवढा मोठा पुरस्कार मिळालेल्या नगर परिषदेच्या मागच्या बाजूला म्हणजे असं अस्वच्छता दिसतीये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता आम्ही तर 5 वर्ष होतील, पुढच्या 4 वर्ष पूर्ण होतील आता, कारण आम्ही तर तिथं नाही आहे. आम्हाला जेव्हा काम करायचं होतं 5 वर्ष, तर आम्ही पूर्ण वेळ तन मन धन, तुम्ही पाहिलं रस्त्यावर उतरून पार हायवेचा कचरा उचलण्यापासून आम्ही गोळा केलेला आहे. परंतु आता जे प्रशासक आहे, कारण आम्ही लुडबुड करणं योग्य नाही, तरी आम्ही बोलतो करतो आणि आम्हाला वाईट वाटतं, कारण आमच्या कारकिर्दीमध्ये आम्ही हा पुरस्कार मिळवलेला आहे आणि कुठेही कचरा दिसला तरी आम्ही त्याला टोकतो आणि आम्ही त्याचे फोटो डायरेक्ट सीओंना पाठवतो की या ठिकाणी कचरा पडलेला आहे. आणि म्हणूनसाठी आमची मागणी होती की आपले कर्मचारी अजून वाढवा थोडे, कारण नगरपालिकेचे कर्मचारी रिटायर होत चाललेले आहेत आणि नगरपालिकेकडे तेवढा पुरेसा स्टाफ नाही आहे, तर त्यासाठी त्यांना आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि जिथं जिथं कचरा दिसल तर आम्हालाही त्याचं वाईट वाटतं की कारण आम्ही नंबर मिळवलेली ही नगरपालिका आहे आणि आता आपण पाहिलं 4 वर्ष प्रशासक काम करतो.
अशी तुम्ही बोलताना म्हणत होतात की महायुतीचा धर्म फक्त भाजपनेच पाळायचा का, असं म्हणून तुम्ही थेट स्वबळावर लढणार आहात अशा प्रकारचा एक संदेश देताय का?
संदेश म्हणायला काय हरकत नाही, कारण आम्ही विधानसभा जर लढली स्वबळावर तर नगरपालिकेला लढायला काय हरकत आहे, नगरपालिकाही लढू शकतो.
लोणावळ्यामध्ये बाहेरून जे पर्यटक येतात त्या पर्यटकांमुळे लोणावळ्याच्या स्थानिक रहिवाशांना अनेकदा त्रास होतो, तर स्थानिकांना त्रास होऊ नये आणि पर्यटकांना सुद्धा सुविधा मिळाव्यात यासाठी येथील नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून तुमच्या स्वतःच्या काही योजना किंवा आराखडे आहेत का?
पोलीस स्टेशनच्या बाजूला जी जागा बघतो आपण ती पार्किंगची जागा आहे. त्याची देखील आम्ही लवकरात लवकर पैसे भरून ती जागा जेवढी असेल तर परत व्हॅल्युएशन करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करावी. तसेच कुमारच्या समोर दोन्ही बाजूला पार्किंगची व्यवस्था करता येईल. नंतर भुशी गावात जेव्हा जातो आपण त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पार्किंग करता येईल. परंतु काही पर्यटक येत असतात, जर आपण इथंच त्या गाड्या पुढे जाऊ दिल्या नाही तर लोकांचा जो जे पर्यटक येतात त्यांना जो त्रास सहन करावा लागतो तो निश्चितपणे थांबेल.
लोणावळा भाजपमध्ये फूट पडली आहे अशा प्रकारचा दावा महायुतीतीलच अनेक पक्ष करत आहेत. याबाबत तुम्ही काय सांगाल? यात किती तथ्य आहे?
या तथ्य नाही, ह्याचा करता करविता बोलविता धनी कोण आहे हे अख्ख्या लोणावळेकरांना मावळ्याला माहिती आहे. कारण भारतीय जनता पक्षाची अशी प्रथा नाही आहे की चव्हाट्यावर किंवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन भाजपचीच प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आणि भाजपच्याच विरोधात बोलायचं, ही भाजपची प्रथा नाही आहे. कारण हे वरिष्ठांच्याही कानावर गेलेले, वरिष्ठांनाही माहिती आहे, परंतु ह्याचा करविता धनी कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. काही कार्यकर्त्यांची इच्छा नाही आहे आणि काही कार्यकर्ते जे जुने जाणते ते कोणीच आपला पक्ष सोडून जायला तयार नाही. भले आमचे मतभेद असतील, मतभेद होत असतात, एका कुटुंबात देखील होतात, परंतु मनभेद आमचे चांगले आहेत.
नगर परिषदेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस हेतुपुरस्सर भाजपच्या कार्यकर्त्यांना लालच देऊन फोडण्याचा प्रयत्न करतोय का? अशा प्रकारचं काही वातावरण लोणावळा शहरामध्ये निर्माण होतंय असं तुम्हाला दिसतंय का?
आमच्याकडचे तर जे जुने जाणते कट्टर कार्यकर्ते ते तर कोणी लालचेला किंवा कशाला भुकेलेले नाही. किती जरी लालच दाखवली तरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा आहारी जाणारा नाही आहे. कारण जे जुने जाणते कार्यकर्ते ते ह्याला कधीच बळी पडणार नाही.